मालेगाव तालुक्यातील सौंदाणे येथील विवाहितेची दोन मुलांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या. नातेवाईकांचा घातपाताचा आरोप. सततच्या पैशांच्या मागणीला व छळाला कंटाळून विवाहितेने केली आत्महत्या. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील हर्षाली राहुल अहिरे वय 28, लहान मुलगा संकेत राहुल अहिरे वय 5 व मुलगी आरोही राहुल अहिरे वय 7 या तिघांचे ते राहत असलेल्या विहिरीतच मृत अवस्थेत प्रेत आढळून आले. मयत महिलेने सततच्या सासरच्या होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे, तर नातेवाईकांनी तिचा घातपात झाला असल्याचा आरोप केला आहे.
बहिणीचं नाव हर्षाली राहुल आयरे आणि मुलाचं नाव संकेत राहुल आयरे, शौर्य नाव आहे त्याचं. मुलीचं नाव आरोही राहुल आयरे. तिला खूप त्रास होता, तर आम्हाला म्हणजे इथं यायचा, तिला मारहाण करायचा, माहेरमध्ये येऊन सुद्धा तिची छळ करायची सासू सासरे नवरा आणि असं मिळून त्यांनी म्हणजे खूप वेळा आम्हाला तिला धमकी दिली की तिचं हे करेन ते करेन अशी धमकी दिली त्यांनी. पण मग शेवटी तिचा मुलांमध्ये जीव अटकायचा, त्याच्यामुळे आम्ही बी तिला जाऊ दिले की आम्हाला बी वाटले की नाही बा हे सुधरतील असं म्हणून. पण मग त्यांनी काय घात केला आणि काय नाही आम्हाला काही माहिती नाही. रात्री जे एक साडीचा विषय झाला होता, आता 2 दिवसापूर्वी हळदीची साडीचा विषय झाला होता, मला वाटतं त्याच्यावरूनच तिचं काही झालं असेल, ते आम्हाला काही त्यांनी कळू दिलं नाही.
हा न्याय फक्त पोलिसांना.
आज सकाळी काय सापडलं? प्रेत कुठं सापडलं?
हा ते सांग.
कोणाकोणाचे सापडलं?
आज सकाळी काय झालं आम्हाला ते काही सांगता येणार नाही.
तुमच्या बहिणीचं आणि कोणाकोणाचं प्रेत सापडलं?
विहिरीतच सापडलं.
आज सकाळी बहिणीचं आणि बहिणीच्या दोघी मुलांचं प्रेत सापडलं तिथं विहिरीमध्ये सौंदाण्याला.
त्यांच्याच घरापाशी.
बस आमच्या डिपार्टमेंटला एवढीच एक अपेक्षा आहे की त्यांचं म्हणणं असावं की यांनी शांत बसावं असं. तर आम्ही विनंती करतो हात जोडून डिपार्टमेंटला की त्याला लगेच्या लगे त्याला सजा व्हायला हवी, हेच आमचं मान्य आहे, बस बाकी काही नाही.
पहिले ते सांगा. हा.
मी धर्माऊ देवरे, मुलीचा वडील आहे. मी पहिले गेलो म्हणजे असं पहिले मारहाण करायचं, मग मी कसं म्हणतो जाऊ द्या बा, आपलेच खानदानी माणूस आहे, पोरगी तिथंच नांदून द्यायचे बा. तर पहिले धुळ्याला आम्ही महिला मंडळाची केस केलेली होती. मग आम्ही चाळून बोलते पहिले मारहाण करायचे, घ्यायला गेलो होतो एक वेळा, म्हणे आमचा नातेवाईक आहे, काही वकील आहे, तुमच्यावर काहीच होणार नाही, तुम्ही किती बी आहे कर. माझ्या सामने की विहिरीपासून घेऊन गेलो होते पहिले. तर मग विहिरीपासून घेऊन गेले. एक दुसरी वेळा म्हणतो जाऊ दे नांदू द्या म्हणतो पोरले. दुसरी वेळा खरखर करून जावले त्यांनी.
काय केलं?
विहिरीत टाकली का काय आता त्यांनाच माहिती. दुसरी वेळा पण खरखर करून टाकली, विहिरीत टाकून दिली.
कोण कोण होता विहिरीत?
हा,
विहिरीत कोण कोण? तुमची मुलगी आणि दोन
मुलगी आणि दोन्ही पोरे, नातू नात.
असे.
तुम्हाला आता न्याय कसं पाहिजे काय?
आता न्याय करा ना तुम्ही. आम्हाला काय, आम्ही आणखी बाजू तुम्ही त्यांना त्यांची आई बी मारहाण करायची, ते बी मारहाण करायची, सासू सासरा मारहाण करायचे.
त्याला सजा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. एकदम व्हायला पाहिजे त्यांना सजा व्हायला पाहिजे, आई बाप झालीच पाहिजे.
मग आता त्यांना काय तिनेला सोडतात.
याआधी देखील सदर मयत महिला हर्षाली हिला तिचा पती राहुल व तिच्या सासरच्यांकडून पैशांसाठी छळ होत असल्याने तिला महिला समुपदेशन केंद्र येथे तक्रार केली होती. त्या ठिकाणी संसार आणि आपल्या दोन मुलांकडे बघत हर्षाली ही पुन्हा नांदायला गेली आणि हा घात झाल्याचे तिचे वडील धर्मा देवरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात मयत हर्षालीचा पती, सासू, सासरा व नणंद या चौघा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
बोल का? माझं नाव सरला शांताराम मजदे, मी राहणार लेंडाण्याची आहे. जी मुलगी आहे तिचं ते आता घटना झाली, ती माझी बहिणीची मुलगी होती की तिच्या घरच्यांनी हान मारून करून सण तिला विहिरीत ढकलून दिलं की तिचं डायरेक्ट म्हणजे आम्हाला अचानक फोन आला की बुवा लहान मुली पडली. त्यांनी असा फोन केला की लहान मुली पडली बुवा. मग आम्हाला असं एकदम हे वाटलं बुवा का लहान मुली पडली. मग नंतर अजून दुसरा फोन आला की बुवा डायरेक्ट तिघन तिघन पिरीत सारखेच काढले. मग यांनी मुलीचं, मुलगाचं आणि माझी बहिणीची पोरीचं, हारचेली तिचं नाव आहे हारचेली, पोरीचं नाव आरोही. आणि आम्हाला एवढंच न्याय पाहिजे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला सपोर्ट त्याच्या आई वडीलचा जास्त सपोर्ट आहे, त्यांना सुद्धा कारवाई म्हणजे एकदम जबरदस्त झाली पाहिजे, तिघांना फाशी झाली पाहिजे की परत दुसरी मुलीवर अत्याचार होऊ नये.
तुम्हाला आता न्याय काय पाहिजे? तिघांना म्हणजे कोण कोण तिघ?
तिघ म्हणजे तिचा सासू सासरा.